कारला ग्रामपंचायत सरपंचपदी अलका सुरेश पवार यांची निवड. कारला गावची जनता आमचं दैवत मानून गाव विकासातून जनतेची सेवा करणार, सुरेश पवार. औसा तालुक्यातील कारला इथं ग्रामपंचायत सरपंच निवडीची प्रक्रिया पार पडली. यामध्ये सर्वानुमते कारला ग्रामपंचायतच्या सरपंचपदी अलका सुरेश पवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवड प्रक्रिया पार पडताच सरपंचांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी गुलालाची उधळण करत फटाक्याच्या आतषबाजीनं महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन, कारला चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करत एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. गेल्या कित्येक वर्षापासून कारला गावच्या विकासाची थांबलेली गती पाहता गावात रस्ते, वीज, पाणी, पाणी फिल्टर, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षणाचा दर्जा व महिला सक्षमीकरणसह अनेक सोयी सुविधा गावात राबवून येणाऱ्या काळात आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावचा सर्वांगीण विकास करण्याचं आमचं ध्येय असल्यानं येणाऱ्या काळात जे जे नवं ते कारला गावला हवं या सुसज्ज संकल्पनेतून गावचा चेहरा मोहरा बदलून टाकण्याचं काम आम्ही करणार असल्याचं नवनिर्वाचित सरपंच अलका सुरेश पवार यांनी प्रसारमाध्यमांना बोलताना सांगितलंय. यावेळी उपसरपंच किशोर तातेराव काळे, सहसदस्य सविता विलास काळे, बबिता बलभीम कुलकर्णी, सारिका दत्ता माडीबोणे, अनुराधा विश्वनाथ सागरे, कुंडलिक गोविंदराव कांबळे, नागनाथ माधव डबडे, पांडुरंग केशव पेटकर सह सतीश पवार, ओम घोडके, विलास काळे, बलभीम कुलकर्णी, भागवत बिराजदार, श्याम जाधव, राजू वसंतराव पाटील, नागनाथ कलशेट्टी, मोतीराम पेटकर, व्यंकट बब्रुवान काळे, हरिदास निकम, बालाजी निकम, डॉक्टर दयानंद गोळे, नितीन जाधव, राम जाधव, मेजर श्याम काळे, फुलचंद घोडके, पांडुरंग रणदिवे, अशोकदादा कांबळे, महादू ढवळे, बाळू ढवळे, बाबा कांबळे, राजेंद्र निकम, सागर काळे, विशाल काळे, दादा काळे, बालाजी पवार, रमेश पवार, विश्वनाथ सागरे, रवी पवार, तानाजी पवार, विशाल पवार, अर्जुन पवार, पोलीस पाटील पद्माकर घोडके, राहुल पवार, निखिल पवार, अभिजित पवार आदींसह कारला ग्रामस्थांनी नवनिर्वाचित सरपंच अलका सुरेश पवार यांचं अभिनंदन केलंय. प्रतिनिधी जीवन जाधव, औसा, लातूर.
मी अलका सुरेश पवार, कारला गावच्या सरपंचपदी निवड झाली आहे. माझ्या ग्रामपंचायतचे सदस्य व कारला ग्रामस्थान यांचे मी प्रथमतः आभार मानते. येणाऱ्या गावचा गेलेल्या कित्येक वर्षाच्या गावचा विकास थांबलेला आहे. त्या विकासाला गती देण्यासाठी मी कारला गावचे लोक यांच्यासाठी मी सेवा करणार आहे. त्या गावामध्ये आशा कार्यकर्त्या असतील आणि बचत गटाच्या महिला असतील, पुन्हा आपलं या अंगणवाडीच्या सेविका असतील त्यांच्यासाठी मी सदैव प्रयत्न करत राहीन. माझ्या गटाच्या महिलासाठी काही शासनाच्या योजना जर असल्या काही कामाच्या कोणत्या, तीही आणण्याचा मी प्रयत्न करीन. त्या कारला गावाच्या शाळेची मी जिल्हा परिषद शाळा चांगला प्रयत्न करणार आहे शिकवण्यासाठी. गावातील म्हणायचं का? आमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये बांधकाम नाही झालं, पत्र्याचे आहेत ते कागद हे ते सगळे भिजून चालल्यात, त्याच्यामुळं आम्ही प्रयत्न करत आहे. लवकरात लवकर बांधकाम करण्याचा आमचा संपर्क आहे, संपर्क आहे. लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी खराब पाणी पिण्यामुळं रोगराई येऊ लागली आहे, त्याच्यामुळं फिल्टर पाण्याची आम्ही सोय करणार आहे. त्या गावचे रस्ते काळी माती असल्यामुळं आम्ही पाऊस पडलं की थोडं चिखल होतो, पण पाणी थांबतंय, लहान लेकरं जाता येत नाहीत, झालं म्हाताऱ्या बायाला जाता येत नाहीत, पडतात. त्याच्यामुळं मी प्रयत्न करत आहे. रस्ता करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे. कारला गावचे लोक आमचे दैवत आहेत. त्यांची सेवा करण्यासाठी आम्ही दिवस रात्र तयार आहोत. त्या काळात आमची गाव सुधारण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.